Shri Swami Samarth. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना एक छोटीशी नम्र विनंती आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त असणार आहे, कोणीही स्किप करू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत बघवा आणि सर्वात जास्त लोकांपर्यंत, सेवेकरांपर्यंत, भक्तांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. बघा, आज आपण बघणार आहोत की 24 तारखेला गुरुवार दिनांक 24 जुलै 2025 रोजी अमावस्या गुरुपुष्यामृत योग हा संपून सकाळी <clears throat> रात्री म्हणजे 12:30 वाजतापासून श्रावण मासाला प्रारंभ दिनांक 25 जुलै 2025 रोजी शुक्रवारी होणार आहे. आणि अतिशय पवित्र असा श्रावण महिना म्हणजे भगवान शिवाला समर्पित असतो आणि या दिवसामध्ये आपण कुठल्या प्रमाणात श्री Swami Samarth महाराजांच्या सेवेबरोबर भगवान शिवाची अशी कुठली सेवा केली पाहिजेत, जेणेकरून तुम्ही कामाला जात असाल, कुठल्याही कामाला असाल, म्हणजे जॉबवर असाल, नोकरीवर असाल किंवा कुठलाही व्यवसाय असेल तर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण कुठल्या प्रकारची अशी भगवान शिवाची सर्वतोपरी उपासना आपल्या घरामध्ये संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा केली पाहिजे, ते आपण आज बघणार आहोत. तर जास्तीत जास्त प्रमाणात शेअर, सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा अल्पसा प्रयत्न करा. बघा, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर आपल्या हिंदू धर्मात भगवान श्री शिवाचे अनेक स्तोत्र आहेत, त्यामध्ये द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, शिवमहिम्न आणि शिवमहापुराण हे तर एक ग्रंथ आहे. त्याचबरोबर आपलं shivlilmrut जो ग्रंथ आहे मराठी अनुवाद तो सुद्धा आहे. त्याचबरोबर अनेक स्तोत्र मंत्र म्हणजे रुद्राष्टकम, लिंगाष्टकम, अनेक प्रकारचे शंकराचे व नित्यसेवेच्या 42 ओव्या आणि त्याचबरोबर शंकराची स्तुती आणि अनेक प्रकारचे सहस्रनाम आहेत. तर त्यामध्ये आपण कुठल्या प्रकारचं असं स्तोत्र नित्य जप केला तर आपल्या जीवनातील नैराश्य आणि संकटे टळून जातील व भगवान शिवाची अखंड कृपा आपल्याला महिनाभर या श्रावण महिन्यामध्ये तुमच्या परिवारावर राहील. बघा, ज्यांचं कोणाचं लग्न होत नसेल तर या स्तोत्राने ते लग्न होण्यासाठी अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. त्याचबरोबर हे स्तोत्र माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे, त्याचबरोबर हे स्तोत्र भगवान गणेशाला सुद्धा प्रिय आहे. त्यामुळे सर्व मंगल घडण्यासाठी आणि घरामध्ये संतती प्राप्तीसाठी हे स्तोत्राचा वापर आपल्या शास्त्रामध्ये करण्याचा सांगितला आहे. तर हे असं दिव्य स्तोत्र कुठलं आहे तर ते आपण बघणार आहोत. तर ते स्तोत्र आहे भगवान शिवाचं शिवसहस्त्रनाम स्तोत्र. बघा, भगवान शिवाचे 1008 असे अमूल्य नावं आहेत, परंतु जे स्तोत्र आहे ते वेगळं आहे, हे नावं आहेत ते वेगळे आहेत. तर तुम्हाला कुठेही कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये किंवा पूजेच्या दुकानामध्ये तुम्हाला किंवा ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला शिवसहस्त्रनाम स्तोत्र भेटून जाईल आणि ते युट्यूबवर सुद्धा तुम्ही लावलं, तुम्हाला अगदी वाचता नाही आलं आणि भगवान शिवाच्या पिंडेवर किंवा रुद्रयंत्रावर किंवा रुद्राक्षावर किंवा खंडोबाच्या टाकेवर तुम्ही गडती लावून किंवा हाताने पाणी, शुद्ध पाण्याचा चम्मचने जर अभिषेक केला, शिवसहस्त्रनामाचं एवढं फळ आहे की त्यामध्ये भगवान ब्रह्मानी सुद्धा शिवाची आराधना जेव्हा केली ना तेव्हा सहस्त्रनामाचं एक प्रकारची रचना केलेली आधी होती, त्यामुळे त्यांनी ते पठण केलं. त्याचबरोबर माता लक्ष्मीने बिल्ववृक्षाच्या झाडाखाली अनेक प्रकारच्या आपल्या शरीरातील अवयवांच्या आहुत्या दिला, तर तिथे सुद्धा त्यांनी शिवसहस्त्रनामाचं स्तोत्रचं पठण केलं होतं सहस्त्र वेळा. आणि माता सतीने भगवान शंकराला भेटण्यासाठी पतिरूपात शिवसहस्त्रनाम स्तोत्राचं पठण अनेक वेळा केलं होतं. तर त्याचबरोबर जेव्हा रावणाने लिंगाष्टकम लिहिलं किंवा जे काही अनेक प्रकारचे स्तोत्र भगवान शिवाचे त्यांनी म्हटले, त्यामध्ये शिवसहस्त्रनामाचा स्तोत्राचा त्यांनी सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात शास्त्रामध्ये सांगितलेला आहे उपयोग केला, म्हणून रावणाकडे खूप मोठ्या प्रमाणात लक्ष्मीची प्राप्ती होती. तर अनेक दीर्घायुष्य प्राप्त करून देणारा, अकाल मृत्यू निवारण करणारा, ऍक्सिडेंट सारख्या आणि आयसीयू सारख्या संकटावर मात करणारा भगवान शिवाचं हे जे स्तोत्र आहे शिवसहस्त्रनाम स्तोत्र, तुम्ही अभिषेक केला, ते पाणी जर घरच्यांना दिलं, महिनाभर अगदी 10 मिनिटाचा अभिषेक होतो. तुम्हाला वाचता येत नसेल तर युट्यूबला लावायचं आणि त्या पोथीमधून किंवा त्या पुस्तकामधून तुम्ही फक्त त्या शब्दाकडे लक्ष द्यायचं. श्रवण पठण केल्याचं फळ लागे समान. त्याचबरोबर तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आणि शिवसहस्त्रनाम स्तोत्र हे सोबत घेण्याचा अनुवाद आहे एक प्रकारचा. ते जर तुम्ही महिनाभर जर हे एकच स्तोत्र जर भगवान शिवाच्या समक्ष एका वेळी एका जागी आणि महिनाभर कंटिन्युटी एकनिष्ठतेपणे भगवान शिवाच्या समोर ही जर उपासना तुम्ही पठण जरी केलं तर तुमच्या जीवनात अमूल्य बदल हे 10 दिवसाच्या आतच घडायला लागतात. हे एवढं मोठं स्तोत्राचे प्रभाव आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही या स्तोत्राचा, भगवान शंकराच्या शिवसहस्त्रनाम स्तोत्राचा पठण मनन चिंतन करा आणि तुमच्या घरामध्ये काय सकारात्मकता होते हे तुम्ही स्वतः अनुभव घ्या. आणि जास्तीत जास्त या कलियुगामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त वेळ सेवेला मिळत नाही, त्यामुळे या शिवसहस्त्रनाम छोट्याशा स्तोत्राचा अनुभव तुम्ही घ्या व त्याचं पठण श्रावण महिना संपेपर्यंत रोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये घरातील कोणत्याही सदस्याने पठण मनन अभिषेक त्याचा करा व त्याचं तीर्थ तुम्ही घ्या. भगवान शिवाची अखंड कृपा त्या परिवारावर झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे लक्ष्मी प्राप्ती होते, संतती प्राप्ती होते, त्याचबरोबर विवाहाचे योग जुळून येतात आणि घरामध्ये शांतता नांदते. त्याचबरोबर जे काही शत्रुत्व असेल ते नष्ट होते व जे काही मार्ग असतील पितृदोषामुळे बंद झालेले ते मार्ग मोकळे होण्यासाठी भगवान शिवाच्या कृपेने मदत होते. त्यासाठी शिवसहस्त्रनाम स्तोत्र तुम्ही मार्केटमधून घेऊन या आणि जास्तीत जास्त प्रमाणात त्याचे आवर्तन किंवा त्याचं एक पाठ रोज आपल्या घरामध्ये या पवित्र श्रावण महिन्यामध्ये करा आणि काय अनुभव येते तुम्ही स्वतः अनुभव घ्या. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. श्री Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त.